विधानसभेच्या पावसाळी सत्रामध्ये मुंबईमध्ये 350 एकर जमीन ही गिळली जाते, किंबहुना मुंबईतलं कांदळवन हे नष्ट केलं जातंय. याच्या संदर्भातला मुद्दा मी विधान परिषदेत मांडला होता आणि त्यावेळेला विधान परिषदेत मी नकाशा सकट वस्तुस्थिती दाखवली होती की पूर्वी किती मँग्रोव्ह इथे होते, कशा पद्धतीने ते मारले गेले, कशा पद्धतीने नैसर्गिक भिंत मातीची तयार करून कांदळवनाला, मँग्रोव्हला येणारं पाणी अडवलं गेलं आणि कांदळवनाची हत्या झाली. हे सगळे सविस्तर मुद्दे मांडल्यानंतर पर्यावरण मंत्री पंकजाताई मुंडेंनी मला विधान परिषदेत असं उत्तर दिलं की मी स्वतः येऊन जागेची पाहणी करते आणि त्याच्यानंतर कारवाई करते. 19 जुलैला पर्यावरण मंत्री पंकजाताई त्यांच्या सर्व अधिकाऱ्यांसकट मी स्वतः या वर्सोवा विधानसभेचे आमदार हारून खान यांनी सगळी पाहणी करून त्यांना ही सगळी वस्तुस्थिती मी दाखवली आणि त्यांनी देखील हे मान्य केलं की बफर झोन आहे, कांदळवनापासून 50 मीटरपर्यंत कुठल्याही प्रकारचं ऑब्स्ट्रक्शन असता कामा नये आणि त्यांनी हे मान्य केलं आणि हे रस्ता किंवा ही जी काही भिंत मातीची बांधली आहे ही ताबडतोब काढून टाकण्याचे आदेश देते असं मला सांगितलं. परंतु झालं उलटच. पंकजाताई येऊन गेल्यानंतर आणखीन जोमाने काम चालू झालं. भरणीचं काम आपण बघताय पाठीमागे मोठ्या पद्धतीने सुरू झालं. जवळजवळ दिवसाला इथे 2-1 हजार ट्रक आज भरणी करतायत. त्यांना कोणी अडवत नाहीये, कोणी त्याची परमिशन विचारत नाहीये, ना महानगरपालिका विचारते ना पोलीस विचारतायत. बाकीच्या ठिकाणी जरा दोन वाळूची घमेलं पडली तरी पोलीस जातात, महानगरपालिका जाते, ही कलेक्टरची जागा आहे, कलेक्टर कोण विचारत नाहीये. त्याच्यामुळे काय चाललं हे कळत नाहीये. आणि म्हणून स्थानिकांच्या तक्रारीवरून मी पुन्हा एकदा बघायला आलो की हे जे काही काम चालू आहे हे अतिशय जोमाने चालू आहे. मला माहित नाही किती जणांचे हात याच्यामध्ये ओले झालेले आहेत, परंतु चित्र तर असं दिसतंय की सगळ्यांच्या सहकार्याने हे कांदळवनाची हत्या होईल आणि ही जागा कुठल्या तरी बिल्डरच्या घशात जाईल. 35 एकर जमीन जी महाराष्ट्र शासनाने नॅशनल लॉ युनिव्हर्सिटीला दिलेली आहे त्याबद्दल माझं काहीच म्हणणं नाही, कारण ती शासनाने दिलेली जागा आहे. त्याचबरोबर हा पूर्ण ND zone आहे. या ND झोनमध्ये आणखीन 35 एकर जमीन उषा मधू डेव्हलपर्सला मिळालेली आहे. म्हणजे 70 एकर जमीन आता डिनोटिफाईड झालेली आहे.
उद्देश याच्या मागचा असा दिसतोय, कांदळवन पूर्ण मारून टाकायचा आणि एकदा कांदळवन मेला की ती जमीन नॉन डेव्हलपमेंट झोनमधनं डेव्हलपमेंट झोनमध्ये येते. म्हणजे थोडक्यात ही 300-350 एकर जी जमीन आहे त्याला पूर्ण चारी बाजूने अशी मातीची भिंत बांधली गेली. आपण बघताय, मी त्या दिवशी सांगितलं की अरे कमीत कमी जे पोल लावलेत ते तरी जुने असले पाहिजेत. तर आज त्याच्यातला बदल असा दिसतोय की नवीन पोल काढले आणि जुने दिसणारे पोल लावलेले आहेत. याचा अर्थ असा आहे की सगळा चोरीचा बनाव इकडे चालू आहे, जागा ढापण्याचं काम चालू आहे, सगळ्या यंत्रणा कदाचित खिशात टाकल्या असतील असं दिसतंय. परंतु शिवसेना म्हणून आम्ही जे काही या विभागातले जागरूक नागरिक आहोत हे याला प्रचंड विरोध करू. अशा प्रकारची कांदळवनाची हत्या आणि जमीन गडप करण्याचं किंवा घशात घालण्याचं षडयंत्र आम्ही पूर्ण होऊ देणार नाही.